सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने 41,000 गुळमिश्रित रसायन आणि 4205 लिटर हातभट्टी दारू जागेवरच नष्ट केली आहे.
सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या पथकांनी अवैधरित्या चालणाऱ्या देशी दारूच्या हातभट्ट्यांवर टाकलेल्या छापा कारवाईत 41,300 लिटर गुळ मिश्रित रसायन, 406 प्लॅस्टिक बॅरलमध्ये भरून ठेवलेली 4205 लिटर हातभट्टी दारू ताब्यात घेऊन जागेवरच नष्ट केली. गुळवंची, सेवालाल नगर, भानुदास तांडा, वडजी या ठिकाणी दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या. इथून एकूण 21 इस्मांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. मुळेगाव तांडा आणि तळे हिप्परगा इथं अवैधरित्या जुगार खेळणाऱ्या 12 इस्मांविरुद्ध गुन्हे दाखल करून त्यांच्याकडून 4,06,070 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याकडील कार्यरत पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी बजावली.